एवढा नाही बनवायचा, अर्धाच बनवायचा.
जास्त तेल टाकायला लागतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण kaul fry chicken बनवणार आहोत.
टाकला, आता दुसरा मसाला.
गेल्या वर्षी पाच
तर मित्रांनो चला कंटिन्यू पहा, आपण व्हिडिओ एकदम मस्त इंटरेस्टिंग होणार आहे.
ते बरं आहे, पैसे बरोबर आहे.
पहा आपण kaul fry कसं chicken बनवतो इथे. तर मित्रांनो आपण पहिला मसाला टाकलेला आहे.
आता तुला टाका.
भूक बीक काही नाही त्याला,
जेवढे मसाले आहेत ना ते आपण टाकून घेतोय, म्हणजे लाल मिरची पावडर असू द्या, हळद असू द्या, त्याच्यानंतर धना पावडर असू द्या किंवा
दोन कावला आधी.
होईल एकला.
आला लसूण पेस्ट, ते सर्व टाकलेले आहे आता.
दोन कौलावर पटापट झाला असता.
त्यानंतर हे सर्व मिक्स करून
असं हळद हळद जास्त टाकलं
काढावं लागेल ना.
पूर्ण मिक्स करून थोडा वेळ मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. पण आता पहिलं मिक्स करून तुम्हाला दाखवतो आपण कसं मिक्स करून घेतो इथे.
तिखट होईल.
नाही जळतं सा
आता बघा हे मित्रांनो आपण मी मिक्स करण्याची सुरुवात केलेली आहे.
देऊ का लिंबू?
आणि
एकदम पूर्ण मसाला एकजीव झाला ना, त्यात लिंबू पिळून घेतोय आता थोडंसं. पूर्ण एकजीव झाल्यानंतर ना थोडा वेळ मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं का त्याच्यानंतर आपण ते फ्राय करणार आहोत. चला इथून पुढे कंटिन्यू पहा तुम्ही. कोकणामध्ये मित्रांनो पोपटी, kaul chicken fry हे खूप फेमस आहे.
मिठाची कधीच आहे.
जमलंच तर आपण पोपटी करून दाखवू.
मसाला पण राहिला, सगळाच राहिला.
तर मित्रांनो आता आहे ना थोडंसं मीठ टाकलेलं आहे टेस्टसाठी. आता बघा थोडं मॅरिनेट मॅरिनेट व्हायला सुरुवात झालेली आहे chicken, कारण त्याला पूर्ण पाणी सुटलं आहे आता.
मसाला घ्या.
तिखट
अजून थोडा वेळ आपल्याला ठेवायचं आहे ते. एकदम मिक्स झाल्यानंतर ना ते आपण फ्राय करून घेऊया.
तेल टाकलं तर बघा मला चिकटी.
दिसत असेल तुम्हाला पूर्ण कसं ते ऑइली ऑइली पाणी झाले पूर्ण त्याच्यामध्ये. तर मित्रांनो आता आपण आहे ना चुलीवर कौल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. तर त्याच्यावर आता आपण तेल ओतून घेतो आहे.
कुठला आहे बाप्पा?
आता हे तेल ओतून ओतून झालं ना दोन्ही साईडला की त्याच्यामध्ये आपण chicken टाकणार आहोत. आपण कौल सुरुवातीलाच गरम करायला ठेवलं होतं आणि कौल मस्त गरम झालेलं आहे.
पुढे चिरला.
आता हे आपण तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं chicken टाकूया. जे आपण मिक्स केलं होतं ना पूर्ण chicken मसाला जे मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं आहे ते chicken आता आपण याच्यामध्ये टाकतो आहे. पहा तर मित्रांनो,
काळी कसं आहे भाजायचं खाली.
तुम्ही मित्रांनो हे बनवू शकता आणि थंडीमध्ये याची मजाच खूप वेगळी असते.
आता गेला बघा तिच्यावर हलू टाका.
पहा इथं पण कसे मस्त एकदम लाल दिसते खाली.
तिकडं बाप्पा पाहायला लावा, तेल जाईल तिकडं बाहेर जात आहे. हा, इकडं पण तिकडं पहिला लावा.
असं पूर्ण हे कौलावर आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ना याला पुन्हा पलटी मारावं लागतं आहे. हे जे आपण chicken ठेवलं आहे ते तर मला हे पाहायला मिळेलच आता पुढे. हे बघा आता मित्रांनो आपण पलटी मारायला सुरुवात केलेली आहे.
त्याला चिमटा आणला ना.
हा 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 समजला. हा तो माहित आहे.
तुम्ही जर कधी असे पोपटी सॉरी पोपटी नाही चिक kaul chicken fry केलं नसेल तर एकदा नक्की करून पहा, खूप मस्त चव लागते यालाही.
हम्म हम्म चालेल.
जे कौलाचं फ्लेवर असतं ना ते मित्रांनो चिकनमध्ये उतरतं आणि खालून नॅचरल एकदम इस्तो असते, त्याच्यामुळे अजून टेस्ट भारी लागते याची.
हो. मोबाईल पण जवळ न्याय भीती वाटते, तापलाय. ते जमिनीतून फ्राय करा.
पप्पा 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 इथे तेल आहे तिथे टाका. ते बघ सगळा खाली आला बघा तेल.
ए ती तिकडे उचल ना.
ते तिथे घ्यायचं. ती बंद कर.
रो गेला. एकदा सोड.
ते बाजूच द्या.
मित्रांनो आपण जे सुरुवातीला chicken fry करण्यासाठी ठेवलं होतं ना ते आपण काढून घेतले.
मी आता काय धूर येते सगळा.
आता हे आपण दुसरं chicken पुन्हा फ्राय करण्यासाठी टाकतोय आणि याच्यानंतर हे तुम्हाला दिसेल लास्टला याच्यामध्ये की आपलं chicken एकदम फायनली कसं फ्राय झाले ते.
काय बघा ते तेच भाजले. आ आ काय ग हाता उडाला व्हिडिओ.
लय लय टाकू नका पप्पा. एक तिथे टाका मध्ये, मग तर तेल वाया जाते ना, नंतर तिथनं उचलावायचं. तिथे फुटलाय तिथे.
तिथं नाही बाप्पा,
ते हलवा बसायची इकडे तुमच्या.
तिथे एक काय इथे मधी तिथं
मग तिथं तुमच्या तुमच्या घेते मध्ये.
नको थांब.
हा, होते.
ओ पाच पप्पा लागला. आ गेला खाली.
राहू द्या असं.
इथं टाका बाप्पा, इथं मधी मधी बघा तो.
हो, इकडे घालायचं आता.
थांब ते.
पप्पा सगळा तेल जातो. हा बघ हा बघ, पागाने गल्ली इथं पागांना टपलाव.
जाऊ जाऊ जाऊ. चिकन गरम आहे, थोडं काय नाही.
गरम नाही तो हा एक ठेव ना तिथं मधी. तेलाच्या हाताच्या मध्ये ठेवा.
हा बघा आप्पा, हा फेटा आहे ना, तो इथं ठेवा. फेटा फेटा.
मित्रांनो, आपलं हे chicken आहे ना एकदम मस्त असं फ्राय झालं आहे. आता पहा तुम्ही पुढे थोड्याच वेळात आपण हे chicken काढून घेणार आहोत. हे पहा मित्रांनो, आपण chicken काढून घेतले अर्धा आणि हे जे थोडंसं राहिले ते आता आपण तेही आपण काढून घेतोय.
जरा उजेड बघितलं.
बघा एकदम मस्त असं फ्राय झालं आहे आणि ह्या चिकनचा टेस्ट एकदम भारी असते. ते पोपटीची टेस्ट वेगळी असते आणि ही टेस्ट पूर्ण वेगळी असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तर शेअर करा, म्हणजे इतरही लोक आपल्या व्हिडिओ बघून kaul fry chicken बनवू शकतात. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.